पूर्णा नदीच्या पुरामुळे वाहून गेलेल्या पुलाचे कठडे व पुलावरील डांबर टाकण्याची मागणी. तालुका प्रमुख नानासाहेब वानखेडे प्रत्यक्षरित्या केली पाहणी, तर शिवसेनेचे आंदोलन स्थगित. भोकरदन तालुक्यातील निमगाव येथील पूर्णा नदी पात्रावरील पुलाची दुरवस्था संदर्भात शिवसेना रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून तत्काळ दखल घेत 4 दिवसात कामाला सुरुवात करण्याचे लेखी आश्वासन देण्यात आले आहे. भोकरदन हसनाबाद या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 एम निमगाव येथील पूर्णा नदी पात्रातील असलेल्या पुलाची झालेली अतिवृष्टी पुरामुळे मोठे नुकसान होऊन पुलाचे कठळे पुरामुळे वाहून गेले होते. तसेच पुलावर मोठमोठे खड्डे पडले असून पूल अत्यंत खराब झाला आहे. त्या ठिकाणी शेतकरी व प्रवाशांसह वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्यामुळे भोकरदन तालुका शिवसेना प्रमुख नानासाहेब वानखेडे यांनी सदर प्रकरणी 4 नोव्हेंबर रोजी संबंधित कार्यकारी अभियंता छत्रपती संभाजीनगर व माननीय उपविभागीय अधिकारी भोकरदन यांना निवेदन दिले. बदनापूर विधानसभेचे आमदार नारायण भाऊ कुचे यांनाही निवेदन दिले होते. त्यावरून आमदार नारायण कुचे यांनी तालुका प्रमुख यांना सोबत घेऊन प्रत्यक्ष खराब असलेल्या पुलाची पाहणी करून शिवसेनेच्या रास्ता रोको निवेदनाची दखल घेत संबंधित विभागाला सूचना केली होती. त्यावरून राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता श्री गलांडे यांच्या सूचनेवरून श्रीमती एस. व्ही. बोदवड, उपअभियंता राष्ट्रीय महामार्ग व श्री एस. डी. मुंडे, सहाय्यक अभियंता राष्ट्रीय महामार्ग यांनी निवेदन नानासाहेब वानखेडे यांना घटनास्थळी बोलून पाहणी करून सदर काम 10 दिवसात पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यामुळे शिवसेना नियोजित रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आल्याची माहिती तालुका प्रमुख यांनी दिली व सदर प्रकरणी राष्ट्रीय महामार्ग विभागाने दखल घेतल्याने त्यांचे आभार व्यक्त केले.